श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण धन आगमनाचा म्हणजेच प्रचंड धन मिळवून देणारा स्वामी समर्थांचा मंत्र उच्चारणार आहोत. माहीत आहे तुम्हाला खूप कामे असतात आणि त्यातून तुम्हाला वेळ नसतो जप, मंत्र, स्वामींची सेवा करण्यासाठी, परंतु इच्छा खूप असते. तर विचार करू नका, हा मंत्र केवळ श्रवण केल्याने तुम्हाला स्वामी सेवेचा लाभ मिळणार आहे. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांना न्यायाचे प्रतीक मानले गेल्याने या मंत्राचा तुम्हाला भरपूर लाभ होणार आहे. स्वामी महाराजांचा जप मंत्र ऐकल्याने चारही बाजूने आपल्याकडे धन आकर्षित होते आणि मंत्र आपल्या जीवनातील दुःख, समस्या, प्रचंड त्रास यातून सुटका करतो. स्वामींचा मंत्र ऐकल्याने जीवन सदैव आनंदी राहते, जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हा मंत्र स्वामींवर विश्वास ठेवून श्रवण केला तर स्वामी महाराज भक्तांवर प्रसन्न होऊन त्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मंत्र तुम्ही निश्चित ऐका, स्वामी तुमचे भले करणारच, त्यात शंकाच नाही. अट एवढीच आहे, मंत्र अर्धवट सोडू नका, तुम्हाला प्रभाव मिळणार नाही. तुम्ही मंत्र अर्धवट सोडण्याची चूक कायम करता, म्हणूनच तुम्हाला या मंत्रांचा फायदा होत नाही. म्हणूनच हा मंत्र पूर्ण ऐका, यातच तुमचे कल्याण आहे. हा मंत्र तुमचे दारिद्र्य, दुःख, अनेक अडथळे, समस्या दूर करेल, तुम्हाला यशाच्या शिखर दाखवेल. तुम्ही कधीही कल्पना केली नसेल इतकी आध्यात्मिक आणि आर्थिक प्रगती तुमची होईल. तुम्ही चांगला व पॉझिटिव्ह विचार करण्यास सुरुवात कराल. तुमची प्रतिष्ठा, मान सन्मान वाढेल. तुमची ज्यांनी थट्टा केली परिस्थितीची, त्यांना चांगलाच धडा मिळेल. तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. पैशासंबंधीच्या समस्या क्षणार्धात नाहीशा होतील. तो ब्रह्मांड नायक द्यायलाच बसलेला आहे, फक्त तुम्हाला घेता आले पाहिजे. स्वामी हे प्रेमळ आहेत, भक्तवत्सल आहेत आणि त्यांना भक्तांचे दुःख पाहवत नाही. परंतु आपण स्वामींना हाक मारण्याऐवजी इकडे तिकडे भटकत असतो आणि मग आपण समस्येमध्ये पुरते अडकतो. त्यामुळे आजच निश्चय करा, स्वामी सेवेत या, या मंत्राचे पूर्ण श्रवण करा आणि मग पहा चमत्कार. तुम्ही खूप तणावात असाल तर तुम्हाला या मंत्राचा जप ऐकलाच पाहिजे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे, डोळे मिटून घ्यायचे आहेत, डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि आपले जे पण काही प्रॉब्लेम आहेत ते स्वामींना सांगायचे आहेत आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा माझे हे प्रॉब्लेम सोडव. स्वामी नक्कीच तुम्हाला पाठबळ देतील, तुमच्या समस्या सोडवतील. तर चला पाहूया तो मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव.
अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव.
अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव.
अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव.
अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ गुरुदेव. अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महादेव देवादिदेव श्री अक्क अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव. नमोजी नमो महा.